आज रमजान ईद निमित्त हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी बीड शहरातील विविध ठिकाणी सामूहिक नमाज अदा केली आहे. सदर नमाज आज गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी सकाळी साडेआठ वाजल्यापासून विविध ठिकाणी अदा केली आहे. आज रमजान ईदच्या निमित्ताने मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन जुनी ईदगाह इस्लामपुरा या ठिकाणी सकाळी साडेआठ वाजता, नवी ईदगाह बालेपीर येथे आठ वाजता, ताकिया मस्जिद खासबाग रोड येथे साडेआठ वाजता, मरकज मस्जिद राजुरी वेस येथे साडेसात वाजता, जामा मस्जिद किल्ला मैदान येथे साडेआठ वाजता, दरगाह मस्जिद बालेपीर येथे साडेनऊ वाजता, काली मस्जिद इस्लामपुरा येथे नऊ वाजता, तसेच केजीएन मस्जिद शहेनशहानगर येथे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी, कादरिया मस्जिद बार्शीनाका येथे साडेआठ वाजता, मदिना मस्जिद मोमिनपुरा येथे नऊ वाजता, जामा मस्जिद मोमिनपुरा येथे आठ वाजता, मस्जिद हजरत खादर पाशा येथे नऊ वाजून पंधरा मिनिटांनी, मस्जिद दरगाह शहेनशहावली या ठिकाणी नऊ वाजता, मस्जिद मदरसा मजाहर उलूम येथे नऊ वाजता, मदरसा दारू दारुल उलूम बीड या ठिकाणी आठ वाजता. अशा प्रकारे बीड शहरामध्ये विविध ठिकाणी आज रमजान ईदच्या निमित्ताने हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सामूहिक नमाज अदा केली.
ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه.
अशा प्रकारे मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधवांची उपस्थिती होती.